मी तुम्हाला सांगितलं तसं की हे अजून बॅलन्समध्ये आहे, म्हणजे त्यांनी ऍक्ट केलाय पण तो ऍक्ट चॅलेंज झाला, त्याला स्टे आला समजा, तर काहीच होणार नाहीये. आणि जरांगेंनी जे मागणी केली होती ती त्यांनी अशी केली होती की आम्हाला आरक्षण आणि ते ओबीसी मधनं द्या. आता यांनी हा जो गट केलाय ना, पुन्हा बघा कसं दोन्हीचं वर्डिंग सारखंच आहे, socially and educationally backward class असं जे वर्डिंग आहे ना, ओबीसीची डेफिनेशन तीच आहे, सोशली आणि एज्युकेशनल बॅकवर्ड क्लास. म्हणजे तुम्ही जर का हे बॅकवर्ड म्हटलं तर ते ओबीसीतच घालायला पाहिजे, असं इतकं सोपं ते सगळं गणित आहे. त्यामुळे जरांगेंची मागणी त्यांनी काळजीपूर्वक केलेली आहे की आम्हाला ओबीसीत घाला, म्हणजे ते पन्नास टक्क्याच्या आत येईल, म्हणजे ते कोर्टात टिकेल. आता यांनी पन्नास टक्क्याच्या वर गेलं हे कोर्टात टिकेलच असं नाही. त्यामुळे सध्या मला असं वाटतं की थोडीशी एका अर्थाने जनतेची फसवणूक आहे.
जरांगेंची पण फसवणूक झाली.
जरांगेची होतोय ते मी तसं विधान राजकारणात जात नाही मी, म्हणून मी ते विधान करत नाही, परंतु जनतेची निश्चितच दिशाभूल याच्यामध्ये होती. तुम्हाला शंभर टक्के माहिती आहे की कायद्यात बसणार, कारण शिंदे साहेब काय म्हणत होते एकसारखं की आम्ही ओबीसींना हात म्हणजे कुठल्याही इतरांच्या रिझर्वेशनला धक्का न लावता टिकणारं, कायद्यात बसणारं असं आरक्षण देऊ. तर हे जे आरक्षण दिलेलं आहे हे कायद्यात बसेल असं निदान मला तरी वाटत नाही आता.